नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचं प्रकरण आहे संख्या व संख्यांचे प्रकार भाग दोन. भाग एक मध्ये आपण नैसर्गिक संख्या पाहिल्या होत्या. आज आपण भाग दोन मध्ये समसंख्या व विषम संख्या या टॉपिकवर स्पर्धा परीक्षेसाठी कोणकोणत्या पद्धतीने प्रश्न विचारले जातात आणि आपल्याला त्यांना कसं हाताळायचं आहे. सूत्र तर सगळ्यांनाच दिलेलं आहे, माहिती आहे आपल्याला, परंतु त्यांचा वापर कसा करायचा आहे, कधी सूत्र कसा वापरायचा आहे, प्रश्नातले शब्दांतले बदल बघायचे आहेत, हे सर्व घटक आपण घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केला नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी दिलेला आहे सम व विषम संख्यांची व्याख्या. आता या व्याख्या सगळ्यांनाच असते पाठ, तरी स्क्रीनवर दिलेला आहे, मी तुम्हाला एकदा रिवाईज करून देतो. ज्या नैसर्गिक संख्यांना दोनने पूर्ण निशेष भाग जातो त्यांना आपण म्हणतो समसंख्या, किंवा त्याला दुसरं पण बोलता येईल, ज्या संख्यांच्या शेवटी शून्य दोन चार सहा आठ हे अंक असतात त्यांना आपण काय म्हणूया, समसंख्या. जसं की उदाहरणामध्ये इथे एखादी गणित घेतो मी, two four six eight nine seven. आता याच्या शेवटचा जो अंक आहे तो सात आहे, म्हणजे ही समसंख्या नाही. मग जर या ठिकाणी या वरीलपैकी कोणताही, म्हणजे या ठिकाणी शून्य, हा वरीलपैकी कोणताही एक अंक असेल, हे उदाहरण होते, तर आपल्याला काय म्हणता येईल, शून्य दोन चार सहा आठ यापैकी कोणताही एक अंक जर दिसला शेवटचा अंक, तर त्याला आपण काय म्हणू शकतो, समसंख्या. हे सगळ्यांना येतं, हे बेसिक आहे, पण जे नवीन आहेत त्यांना काही माहिती नाही त्यांच्यासाठी सांगतोय, कारण की काही इंग्लिश मिडियमचे पण असतात आणि ते परीक्षा देतात, कारण की मी खूप वेळा बघितले माझ्या ऑफलाईन लेक्चर्समध्ये. तर या ठिकाणी बघा, आता विषम संख्या, विषम संख्या काय, की ज्या नैसर्गिक संख्येला दोनने पूर्ण भाग जात नाही, म्हणजे बाकी एक उरते, अशा संख्यांना आपण विषम संख्या म्हणतो. मग आता त्यापैकी दुसरी एक व्याख्या आपण म्हणू शकतो की ज्या संख्यांच्या शेवटी एक तीन पाच सात नऊ हे अंक येतात त्यांना आपण म्हणतो विषम संख्या. उदाहरणामध्ये आताच बघितलं होतं टू फोर एट सेवन, शेवटचा अंक आहे सात, म्हणजे यापैकी एक अंक जर आला तर आपण त्या संख्येला काय म्हणणार आहोत, विषम संख्या. हे लक्षात असू द्या, बरोबर आहे. हे झालं आपल्याला व्याख्या, म्हणजे समसंख्या कशाला म्हणतात आणि विषम संख्या कशाला म्हणतात. तर लगेच आपण सुरुवात करूया प्रश्नांना. तर आता बघा, प्रकार एक, प्रत्येक प्रकार व्यवस्थित बघायचा आहे, हे पुस्तकामध्ये पण तुम्हाला दिलेलं आहे, याचे सूत्र पण. आता बघा, मी काही ठिकाणी सूत्र वापरतोय, काही ठिकाणी तुम्हाला शब्द समजून सांगतोय की कसे प्रश्न विचारले जातात, सगळ्या प्रकारे प्रश्न बघूया आपण. तर या ठिकाणी काय दिलेलं आहे, एन पर्यंतच्या एन पर्यंतच्या समविषम संख्यांची बेरीज. आता एन पर्यंतच्या समविषम संख्यांची बेरीज म्हणजे काय, तर या ठिकाणी एक शेवटचा अंक दिला जातो एन नावाचा, त्यापर्यंत तुम्हाला बेरीज बघायची आहे. जसं की इथंच उदाहरणामध्ये तुम्हाला कळते दहा, म्हणजेच दहा पर्यंतच्या समसंख्यांची काय करायची तुम्हाला बेरीज करायची आहे. मग या ठिकाणी जे तुम्ही एन मानणार आहे ते एन कोणाला मानणार आहे, ते मानणार आहे दहा. म्हणजे हे एन काही नसून ज्यांनी माझा नैसर्गिक संख्येचा पहिला भाग म्हणजे संख्या टॉपिकचा पहिला भाग पाहिला नाही ज्यांनी पहा, त्यांना सगळं क्लिअर होईल. हळूहळू आपला कोर्स पुढे जाणार आहे. हा पूर्ण कोर्स मी अपलोड करणार आहे, सगळं फ्री कोर्स आहे तुमच्यासाठीच, म्हणून बोलतोय नीट व्यवस्थितपणे लक्ष द्या. एकदा जर तुम्ही हा कोर्स केलात तर तुम्हाला नंतर गणिताची अभ्यास करायची गरज नाही, फक्त तुम्ही सराव करत राहा.
तर आणि सराव पण आपल्याजवळ चालू होईल काही दिवसामध्ये, सराव बॅच पण आपण चालू करू, जसे आपले एक दोन टॉपिक कंप्लीट झाले तसे. तर एन म्हणजे काय या ठिकाणी शेवटची समसंख्या, कारण की या ठिकाणी आपण समसंख्यांचे प्रश्न बघतोय म्हणून समसंख्या म्हणायचं. जर प्रश्न नैसर्गिक संख्येचा असता तर शेवटची नैसर्गिक संख्या आपण घेतली असती. मग आता याच्यासाठी बघा, ज्यावेळेस या प्रकाराचा प्रश्न येतो दहा पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज, तर फॉर्म्युला वापरा एन कंसामध्ये एन अधिक दोन भागिले चार. आता सर हे फॉर्म्युला तर पुस्तकामध्ये दिलेला आहे, हो दिलेला आहे, मी नाही बोलत नाही, पण मी काय बोलतोय की हे तर स्टार्टअप आहे आपला, ते तर फॉर्म्युल्याने जाणारच. पण फॉर्म्युला जर वापरायचं नसेल तर एक छोटीशी कन्सेप्ट सांगतोय. कन्सेप्ट बघा, ट्रिक वगैरे काही नसते, जे फॉर्म्युले आहे, जे गणित पहिल्यापासून तयार झालेलं आहे त्यापासूनच हे कन्सेप्ट तयार होतात, हे लक्षात ठेवा. तर दहा गुणिले दहा लिहिलं ही समसंख्या, शेवटची समसंख्या तर इथे लिहिणारच, त्याच्या पुढची सम आपल्याला लिहायची, पुढची समच लिहायची, कारण की आपण समसंख्यांचा विचार करतोय. आणि भागाकारामध्ये येतात आपले चार, हे कायमस्वरूपी लक्षात ठेवा. समसंख्येच्या सूत्रामध्ये भागाकारात किती असतात ते चार असतात, आणि चारने भाग जाणारी एक संख्या असते, जसं नैसर्गिक संख्येमध्ये भाग जाणारी संख्या होती, दोनने भाग जाणारी संख्या, चार एक चार, चार त्रिक बारा, आणि जर यांचा गुणाकार केला तर तुम्हाला उत्तर येणार आहे तीस. म्हणजेच या ठिकाणी जर तुम्ही दहा पर्यंतच्या सगळ्या समसंख्यांची बेरीज केला तर उत्तर किती येतं तीस. आता बघूया दहा पर्यंतच्या समसंख्या कोणत्या असणार, तर यामध्ये सगळेच्या सगळे समसंख्या नाही आहेत आपले. मग बघू दोन चार सहा आठ आणि दहा, म्हणजे एकूण संख्या किती आल्या पाच. हे लक्षात ठेवा. याच्यावर बघा संख्या पाच आल्या, यावर पण प्रश्न तयार होतो, ते कसा होतो आपण पुढे पाहणार आहोत, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप न करता. चला पाच समसंख्या होत्या, त्यांची बेरीज झालेली आहे तीस. तसाच बघूया भाग दोन, म्हणजे उदाहरण दोन आपला आपला समसंख्येचा, विषम संख्येचा. विषम संख्येमध्ये पण आपल्याला या ठिकाणी प्रश्न तसाच आहे, दहा पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज आहे. मग आता विषम संख्यांची बेरीजसाठी साहेब, तर विषम संख्येमध्ये एन म्हणणार, बरोबर आहे. आता हे एन म्हणजेच दहा झाले, तर इथे काय म्हणणार शेवटची विषम संख्या. आता इथे थोडासा गोंधळ उडेल, पण हे कन्सेप्ट एकदा जर समजून घेतला तुम्ही तर तुम्हाला क्लिअर होणार आहे. मग आता शेवटची विषम संख्या ज्यावेळेस आपण बोलतो तर दहा पर्यंत एक दोन तीन चार डॉट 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 जर असं आपण संख्या लिहिल्या तर यातली सिरीजमधली शेवटची विषम संख्या कोणती येते विषम. हेच घटक आपल्याला बारकाई लक्षात द्यायचे आहेत, कारण की फॉर्म्युले दिलेले आहेत. आता बघा ह्याच फॉर्म्युल्यामध्ये जर मी दहा ठेवला तर माझं सगळं गणित चुकणार, बरोबर. म्हणून समजून घ्या की प्रश्न काय सांगतोय आणि फॉर्म्युला कसा वापरायचा आपल्याला. तर शेवटची विषम संख्या, विषम प्रश्न आलाय, प्रश्न कोणाचा आलाय विषम संख्या, म्हणून परीक्षेमध्ये ज्यावेळेस आपण गणिताचे प्रश्न सोडवतो तर प्रश्न नीट वाचा, कोणत्या प्रकारची संख्या विचारली आहे, विषम संख्येची बेरीज विचारली आहे का समसंख्येची विचारली आहे. मग या ठिकाणी आपला एन असेल काय तर तो असेल नऊ, कारण की शेवटची दिलेल्या सिरीजमधली शेवटची विषम संख्या येते नऊ. मग आता फॉर्म्युला बघूया, फॉर्म्युला काय लिहिणार एन अधिक एक भागिले दोन आणि ह्या कंसाचा वर्ग. फायनली काय करायचं आपल्याला वर्ग. मग एन काय घेणार सर नऊ घेणार, बरोबर. तर नऊ अधिक एक भागिले दोन आणि ह्या कंसाचा करायचा आपल्याला नंतर वर्ग. चला नऊ अधिक एक होता दहा भागिले दोन आणि त्याचा परत वर्ग. मी एक एक स्टेप सांगतोय कारण की तुम्हाला सगळं गोष्टी समजलं पाहिजे, हे डायरेक्ट पण करू शकतो आपण. मग आता इथे भाग जातो, बे एक बे, बे पंचे दहा. आता पाचचा वर्ग म्हणजेच उत्तर किती येणार आहे पंचवीस. आता एक कन्सेप्ट लक्षात ठेवा, ज्या वेळेस तुम्हाला या स्वरूपामध्ये विषम संख्यांची बेरीज विचारते तर तुमचं जे उत्तर आहे ती वर्ग संख्याच येते. म्हणजे ज्या वेळेस सुरुवातीपासूनच्या विषम संख्यांची बेरीज विचारतात तर ती एक वर्ग संख्याच असेल. बघा पंचवीस वर्ग संख्या आहे. असे छोट्या छोट्या काही टिप्स असतात ते लक्षात ठेवत चला. म्हणजे आपण ज्यावेळेस प्रश्नपत्रिका सोडवताना बसलो आणि जर समजा विषम संख्येची बेरीज विचारलेली आहे, समजा हेच उदाहरण आले तुम्हाला दहा पर्यंतच्या विषम संख्येची बेरीज किती, आणि तिथे जर पर्याय तुम्हाला दिलेले असतील बारा, पंधरा, पंचवीस आणि तीस. आता आपल्याला याला सोडवायची पण गरज नाही, कारण की आपल्याला एक कन्सेप्ट माहिती आहे, टिप माहिती आहे की विषम संख्यांची जर बेरीज करतो तर वर्गसंख्या असली पाहिजे. मग ह्या चार पर्यायापैकी हे तीन पर्याय विषम संख्या नाहीत, म्हणजे हेच उत्तर असू शकतो. म्हणजे काही वेळेस अशा पण घटना घडतात की खाली आपले जे टिप्स असतात, आपले जे नॉलेज असतात, त्या नॉलेजवर पण आपण उत्तरं सोडू शकतो. स्पर्धा परीक्षा यालाच म्हणतात मित्रांनो. हे कन्सेप्ट क्लिअर झालेलं आहे. म्हणजेच दहापर्यंत कसे समसंख्या आणि विषम संख्यांची बेरीज कशी काढायची हे क्लिअर झालं. तर बघा दुसरं उदाहरण अजून एक तुम्हाला एक्झाम्पल समजून सांगतोय मी, याचं व्यवस्थित लक्षात ठेवा. आता आता फॉर्म्युला तर तुम्हाला माहीत झालं, मी काय बोललो बघा. आता काय दिले, पंचवीस पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज. बघा समसंख्या, मग मला सांगा पंचवीस पर्यंत समसंख्या जर आपल्याला बघायची असेल तेवीस, चोवीस, पंचवीस, याच्या अलीकड संख्या अजून भरपूर आहेत. मग मला सांगा या दिलेल्या सिरीजमध्ये म्हणजे आपल्याला पंचवीस पर्यंतची जी सिरीज सांगितली आहे त्यामध्ये शेवटची समसंख्या कोणती आहे, कारण की प्रश्न समच आहे. मग आपण घेणार चोवीस आपल्या फॉर्म्युल्यासाठी. चोवीस गुणिले पुढची समच वापरायची, पुढची पण समच वापरायची, भागिले दोन, झालं आपलं उत्तर आपल्याला, सॉरी भागिले चार, भागिले चार, I mistake, लक्षात ठेवा, I am P आहे, असंच होईल परीक्षेमध्ये पण. तर चार एक चार, चार सक चोवीस, आणि जर आपल्याला सहा गुणिले सव्वीस करायचे असतील, साय साय छत्तीसचे सहा चाले तीन, साय दोन्ही बारा तीन पंधरा, म्हणजे याचं उत्तर किती आलेलं आहे एकशे छप्पन. नेक्स्ट, आता या ठिकाणी आपल्याला दिले पंचवीस पर्यंतच्या विषम संख्या, बरोबर आहे. मग आता विषम संख्येमध्ये ही स्वतःच एक विषम असल्यामुळे यालाच आपण डायरेक्टली एन म्हणू शकतो. पण या ठिकाणी एन कोणाला म्हटलं होतं आपण, कारण की प्रश्न होता समसंख्यांचा आणि त्यांनी क्रम दिला होता पंचवीस, ही समसंख्या नाही म्हणून आपण घेतलं कोणती चोवीस. एवढेच लॉजिक्स असतात, हेच समजायला पाहिजे आपल्याला की सूत्रामध्ये कोणता अंक ठेवायचा आहे. मग या ठिकाणी एनला आपण वापरणार सरळ सरळ पंचवीस, मग ठेवणार काय एन अधिक एक फॉर्म्युला नसेल लक्षात तर ठेवून द्या. हा, आता बघा शेवटची संख्या जी आहे बघा, आता डायरेक्ट पण करू शकतो काही वेळेस. आता जेव्हा सराव होऊन जातो बघा, पंचवीस शेवटची संख्या आहे, त्याच्या पुढची संख्या घेतली, त्याचे अर्धे केले, जे उत्तर आलेलं आहे त्याचा वर्ग करा. बघा असं स्पीड वाढते, पण कधी जेव्हा तुमचं बेसिक क्लिअर असेल. तेराचा वर्ग किती येतो वन सिक्स्टी नाईन. तर मित्रांनो लक्षात ठेवा, हे सगळं लिहिण्याची गरज नसते. शेवटची संख्या तुम्हाला भेटली किती पंचवीस, त्याच्यात एक ॲड केले, फॉर्म्युला ऑटोमॅटिक पाठ होऊन जातात, सव्वीस आले. आणि ह्या सव्वीस मला भाग द्यायचा आहे दोनने. ज्यावेळेस सव्वीसला भाग देतोय, समसंख्येला भाग देतोय दोनने, तर मी तुम्हाला सांगितलं होतं लास्ट व्हिडिओमध्येच की त्याचे अर्धे करायचे असतात. आणि ह्या तेराचा वर्ग आपल्याला किती आलेला आहे वन सिक्स्टी नाईन. लक्षात येतंय? तर हा प्रकार जर समजला असेल तर या दोन्ही प्रश्नांची उत्तरं खाली कमेंट बॉक्समध्ये आत्ताच्या आत्ता ताबडतोब कमेंट करा. चला दुसरं उदाहरण बघूया आता, दुसरा प्रकार. या ठिकाणी काय दिलेलं आहे, पहिल्या यन समसंख्या किंवा विषम संख्यांची बेरीज. आता हा मुद्दा महत्त्वाचा आहे, पहिल्या यन म्हणजे इथे तुम्हाला क्लिअर करून देतो, पहिल्या यन हे बघा समसंख्या, आणि इथे दिलेलं आहे पहिल्या पाच, म्हणजे यांच्या ठिकाणी काही अंक वापरतात. इथे यन हेडिंगसाठी दिलं आहे आणि या ठिकाणी अंक म्हणजे पहिल्या पाच येतील, पहिल्या दहा येतील, पहिल्या वीस येईल, पहिल्या पंचवीस येईल, काही पण येईल. पण ज्यावेळेस अशा स्वरूपाचा प्रश्न असतो त्याचा अर्थ काय होतो बघा. आता आता पहिल्या पाच समसंख्या, पहिल्या पाच समसंख्या म्हणजे पहिले मी नैसर्गिक संख्या लिहितोय, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा हे अकरा, पुढे पण लिहिला तरी चालेल, डॉट डॉट डॉट. पण पहिल्या पाच सम एक सॉरी दोन तीन, चार आणि पाच यांचीच आपल्याला बेरीज करायची आहे, सगळ्यांची बेरीज करायची नाही. समसंख्या पहिल्या म्हणजे सुरुवातीपासून येणाऱ्या पाच समसंख्यांची बेरीज. मग ज्या वेळेस तुम्हाला असा शब्द येतो पहिल्या पाच समसंख्या, मग जी सं जेवढ्या संख्या सांगितले त्याच्याच पुढच्या संख्येसोबत गुणाकार करा, म्हणजे तुमची बेरीज येऊन जाईल. लक्षात ठेवा, जो क्रम सांगितला आहे त्याच्याच पुढची संख्या आपल्याला घ्यायची आहे. म्हणजे पहिल्या पाच म्हटलं तर पाच गुणिले सहा करणार, पहिल्या दहा जर विचारलं तर दहा गुणिले अकरा करणार, पहिल्या पंधरा विचारलं तर पंधरा गुणिले सोळा करणार. म्हणजे पुढच्या संख्येशी गुणाकार केला की आपल्याला त्या संख्येची बेरीज येऊन जाते. लक्षात आलं? मग हे लक्षात ठेवा की ज्यावेळेस पहिल्या यन म्हणजे इथं फॉर्म्युला पाहिजे असेल तर लिहून देतो, पहिल्या यन समसंख्यांची सरासरी विचारल्यास समसाठी तर आपण काय करतो, यन अधिक सॉरी यन गुणिले यन अधिक एक म्हणजे पुढच्या संख्येशी काय करतो आपला त्याचा गुणाकार. मग हे सगळं यन वगैरे फॉर्म्युला लक्षात ठेवण्यापेक्षा सरळ एकच लक्षात ठेवायचं आहे, जो क्रम दिलाय त्याच्या पुढच्या संख्येशी काय करायचं आपल्याला गुणाकार करायचा आहे. या ठिकाणी काय होणार मग, तर ज्यावेळेस आपण विषम, मी असं का घेतोय सम एका बाजूला विषम एका बाजूला, कारण की तुमचं पिक्चर क्लिअर असलं पाहिजे की सममध्ये असं करायचं आहे आणि विषममध्ये असं करायचं आहे, गोंधळून जायला नको. तुम्ही एक ते दोन वेळा माझा हा व्हिडिओ जर पाहिलात तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सांगतो, नंतर पुस्तक सुद्धा वाचायची गरज पडणार नाही. मग आता बघा या ठिकाणी काय दिलंय, पहिल्या पाच, आता इथे शब्द आहे विषम, मग विषमसाठी काय करायचं सर, तर विषमसाठी काय करायचं, त्या संख्येचाच वर्ग घ्यायचा. कारण की एक लक्षात ठेवा, थोड्या वेळापूर्वीच मी तुम्हाला एक टिप सांगितली, पहिल्या विषम संख्यांची बेरीज म्हणजे एक पासून सुरू झालेल्या क्रमाच्या विषम संख्यांची बेरीज नेहमी वर्गसंख्या येते. मग जे जेवढ्या संख्या आहेत त्याचा काय करतो आपण वर्ग करतो, म्हणून पाचचा वर्ग किती येतो पंचवीस, म्हणजेच तुमचं किती आलेलं आहे उत्तर, पहिल्या पाच विषम संख्यांची बेरीज किती आलेली आहे पंचवीस. तुम्ही जर पहिले दोन उदाहरणं जर व्यवस्थित चेक केलात बघा, आता थोड्या वेळापूर्वीच आपले उदाहरणं झाले होते, बघा इथे आलेलं आहे दहा पर्यंत, दहा पर्यंत म्हणजे कोणते पहिले पाचच आले, इथे पण दहा पर्यंत म्हणजे पहिले पाचच, मग पहिले पाच समसंख्यांची बेरीज किती आली होती तीस, आणि पहिल्या पाच विषम संख्यांची बेरीज किती आलेली होती पंचवीस, मग तेच या ठिकाणी आलेलं आहे मित्रांनो, बरोबर आहे. म्हणजे प्रश्न विचारण्याची पद्धत बदललेली आहे, प्रश्न शब्दामध्ये फसवले गेलेले आहे. म्हणजे काही जण काय करतील पाच पर्यंतचीच बेरीज म्हणजे ते पाच गुणिले काय चार गुणिले वगैरे सूत्र चुकीचा वापरतील, पण ह्या गोष्टींकडे लक्ष द्या. प्रश्न म्हणून तर बोललं जातं की गणितामधले शब्द बदलले तर गणित बदलतात, तर हे असतात. झालं. तर असाच पुढचा एक प्रश्न बघूया आपण. दुसरा उदाहरण घेतला आपण, दुसरा उदाहरण पुढे गेला, पुढे जाऊया. हा, हे आला दुसरा उदाहरण. तर या ठिकाणी काय दिलेलं आहे, पहिल्या पंधरा समसंख्यांची बेरीज आणि इथं दिले पहिल्या पंधरा विषम संख्यांची बेरीज. ज्यावेळेस आपण समसंख्या बोलतो तर त्यावेळेस मी सांगितले त्याच्याच पुढच्या संख्येशी गुणाकार करायचा, म्हणजेच पंधरा सखी नव्वदला शून्य हातचाले नऊ, पंधरा एक पंधरा आणि वरचे नऊ म्हणजे चोवीस, म्हणजे किती आलेलं आहे दोनशे चाळीस, बरोबर आहे. आता एक सांगू इच्छितो, म्हणजे कसं आहे गणित शिकवताना मी अशा भरपूर टिप्स तुम्हाला देणार आहे, भरपूर लॉजिक सांगणार आहे, ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे का नाही ते तुम्ही बघा, पण ह्या कन्सेप्ट मी वापरतो कधी कधी, म्हणजे ज्यांना गणित व्यवस्थित जमत नाही त्यांच्यासाठी बोलतोय. बघा आता हेच गुणाकार पंधरा गुणिले सोळा, आता तुम्ही म्हणसाल सर असं पण केलं तर चालतं, होय चालते, ज्यांना पाडे येतात त्यांनी करा, पाडे येत नसतील तर काय करणार ते पण आहे, बरोबर आहे. तर आता पंधराचा पाडा असं करण्यापेक्षा हे सोळा आहेत ना, आठ दोन्ही सोळा होतात का, मग पंधरा आठ एकशे वीस, बघा पंधरा आठ एकशे वीस आणि एकशे वीस जर दोन वेळा घेतले तर झाले दोनशे चाळीस. हे फक्त एक कन्सेप्ट सांगतोय, शिकवण्याचा भाग आहे, गुणाकार करण्याच्या सोप्या पद्धती आहेत या. म्हणजेच ज्यावेळेस आपल्याला काही पाडे येत नसतील तर त्याला आपण पाडे थोडेसे स्प्लिट करून त्याला छोटं बनवू शकतो आपण, बरोबर. हां, म्हणजेच काय, आता बघा पंधराचा पाडा जर आपल्याला सोळापर्यंत म्हणता येत नाही काही जण, बरोबर. मग असं एक विचार मेंटॅलिटी बनते की सर पंधराचा पाडा आता सोळापर्यंत बोलायचा का नाही, तर याला काय करू शकतो तुम्ही आठ गुणिले दोन करा, पंधराचा पाडा आठपर्यंत म्हणा किंवा पंधराचा पाडा दोनपर्यंत म्हणा, मग दोघांची बेरीज करा, काही हरकत नाही, जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने. आता या ठिकाणी येऊ आपण विषम संख्यांमध्ये. पहिल्या पंधरा विषम संख्यांची बेरीज किती? आता पहिल्या पंधरा विषम संख्यांची बेरीज म्हणलं तर तुम्हाला मी सांगितलं होतं त्याच संख्येचा काय करायचा, वर्ग घ्यायचा, म्हणजेच पंधरा गुणिले पंधरा. आता पंधरा गुणिले पंधरा किती येतात तर ते येतात दोनशे पंचवीस, कारण की पंधराचा वर्ग आहे दोनशे पंचवीस. वर्ग संख्या येतात विषम संख्यांसाठी, हे लक्षात ठेवा. हा कन्सेप्ट समजला तर या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा लगेच. बघा लक्ष द्या, मी माझ्या जेवढे बी प्रश्न घेईल त्याचे प्रत्येकाचे उदाहरणं मी तुम्हाला देणार आहे, त्यांचे कमेंट तुम्ही करत चला. जेवढं तुमचा उत्साह दिसेल मला, मी तेवढे व्हिडिओ अजून चांगले प्रश्न तयार करून मी तुम्हाला व्हिडिओ बनवून देईल. पूर्ण कोर्स एकदम अपडेटेड कोर्स होणार, बेसिक टू ॲडव्हान्सपर्यंत सगळा प्रो लेवलचं देणार आहे मी, काही काळजी करू नका. फक्त तुम्ही तुमचा प्रतिसाद द्या, कमेंट करा, शेअर करा आणि ज्यांनी अजून सबस्क्राईब केला नसेल चॅनलला, नवीन आहात तर सबस्क्राईब करा. प्रकार तिसरा, आता दरम्यानच्या किंवा पर्यंतच्या समविषम संख्यांची बेरीज. हे खूप महत्त्वाचा घटक आहे, कारण की इथे एक शब्द येतो दरम्यान आणि पर्यंत, ज्यांनी नैसर्गिक संख्येमध्ये बघितलं असेल त्यांना माहिती आहे, जे नवीन आहेत त्यांना इथे कळेल आता. तर या ठिकाणी काय आहे, अकरा बरोबर, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि हे वीस, अकरा ते वीस, अकरा ते वीसच्या दरम्यानच्या समसंख्यांची, पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज म्हणजे काय, अकरा पासून वीस पर्यंतचे जे समसंख्या आहेत त्यांचीच बेरीज. मग समसंख्या कोणती आली, हे ही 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 आणि ही शेवटची आली. मग आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस पर्यंतच्या दरम्यानच्या संख्या येतात तर आपण सूत्र काय वापरतो, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या आणि भागिले दोन गुणिले एकूण संख्या, बरोबर आहे. आता ह्याच्यामध्ये पहिली संख्या काय घेणार, तर तुम्ही समसंख्या प्रश्न असल्यामुळे पहिली सम घेणार बारा अधिक शेवटची सम काय घेणार तुम्ही या ठिकाणी वीस भागिले दोन. असं का घेतलं आपण, कारण की सर प्रश्न समसंख्येचा आहे तर आपल्याला समसंख्याच वापरावे लागतील. हां, तसंच म्हणजे कसं आहे माहिती आहे का, जर तुम्ही इलेक्शनच्या प्रचाराला गेलात ना, ज्या पार्टीकडून गेलात त्याच पार्टीचा प्रचार करा, दुसऱ्या पार्टीचा प्रचार केला तर हाकलून लावतील, अशा पद्धतीचा हा कन्सेप्ट आहे. म्हणजे समसंख्येचा प्रश्न असेल तर पहिली आणि शेवटची तुम्हाला समच वापरायची आहे, हे एक लॉजिक आहे, समजून ठेवा. मग एकूण संख्या किती आहे, तर सर संख्या पाच आहेत, बरोबर आहे, हे तुम्हाला कळतं. पण जर समजा समजत नसेल तर मी तुम्हाला सांगितलं होतं की शेवटची जी संख्या तुम्ही लिहिताय त्यामधून तुमची पहिली संख्या वजा करा. फक्त सम आणि विषमसाठी एक कन्सेप्ट वेगळा आहे याच्यामध्ये, वजाबाकी केल्यानंतर जे संख्या येते त्याचे अर्धे करा, बरोबर. मग आपल्याला करायचं आहे प्लस एक. आठवलं का, आठवलं का जे मागच्या लेक्चरला होते, मागचा व्हिडिओ पाहिले असतील त्यांना I am P करून दिलं होतं मी, बरोबर ना. प्लस एक म्हणजे संख्या किती आहेत, पाच. आता इथं अर्धे करायचा कन्सेप्ट काय आहे, तर या ठिकाणी आपले अर्धे सम अर्धे विषम असतात. हे बघा, त्यातले आपण अर्धेच संख्या घेतले, चौदा घेतल्या, सोळा घेतला, अठरा घेतला, एकोणीस, सतरा, पंधरा हे सोडून दिले, म्हणजे अर्धे घ्यायचे असतात अर्धे सोडायचे असतात. म्हणून इथे आपण काय करतो, जे वजाबाकी येते त्याला आपण दोन्ही भाग देतोय, प्रत्येक बाब क्लिअर करून देतोय मी तुम्हाला. मग आता या ठिकाणी येणार काय, बत्तीस भागिले दोन गुणिले पाच, बत्तीस अर्धे केले बघा, अर्धे केले तर किती येतं सोळा, सोळा पाचे ऐंशी. म्हणजे या ठिकाणी अकरा ते वीस पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज किती येते ऐंशी. मग तोच कन्सेप्ट इकडे पण लागू होईल आता, बरोबर. पहिली संख्या शेवटची संख्या म्हणजे काय, आता बघा अकरा बारा तेरा डॉट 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 अठरा एकोणीस वीस, बरोबर. आता या ठिकाणी शब्द आहे विषम संख्या, म्हणजे मला पहिली पण विषम वापरायची आणि शेवटची संख्या पण विषम घ्यायची, वीस पर्यंत, वीसच्या पुढे जायचं नाही, मग एकोणीस घ्यावं लागेल. म्हणजे अकरा अधिक एकोणीस भागिले दोन. आणि एकूण संख्या काढण्यासाठी मी तुम्हाला एक कन्सेप्ट सांगितला आहे, शेवटच्या संख्येमधून आपल्याला मांडलेली पहिली संख्या वजा करा. इथले अंक घ्यायचे नसतात, तुम्हाला घ्यायचं आहे इथे जे आपण मांडतो ते, मी सांगतोय ते प्रत्येक घटक बारकाईने लक्ष द्या, कारण की मी तुम्हाला इथे फालतूची चर्चा करायला नाही आलो, इथे प्रत्येक कन्सेप्ट समजून सांगायला आलो की कोणता घटक कशासाठी वापरतो आपण. मग एकोणीसमधून जर आपले अकरा गेले तर राहिले किती आठ भागिले दोन, विसरायचं नाही, तर याचं उत्तर येतं चार आणि अधिक एक, बरोबर आहे. हां, हे कन्सेप्ट आहे पाच. आता दोघांची जर बेरीज केला तर बेरीज किती येणार आहे तीस भागिले दोन गुणिले पाच, तीसचे अर्धे केले पंधरा, पंधरा पाची पंच्याहत्तर, पंधरा पाची पंच्याहत्तर, बरोबर आहे. समजतंय, सगळं घटक क्लिअर आहेत. आता एक छोटीसं मॅजिक दाखवतो. मॅजिक म्हणजे तुमच्या लक्षात काही जणांच्या असेल, काही जणांच्या लक्षात नसेल, कारण की अभ्यास करताना जर सगळे बारकावे आपल्या माइंडमध्ये क्लिअर असतील ना तर पुढचे प्रश्न लई सोपे होतात आपल्यासाठी. आपण बेसिकपासून याच्यासाठी जातो की सगळे बारकावे समजले पाहिजे. हे बघा, हे अकरा ते वीस, हे पण अकरा ते वीस, हे समसंख्यांची बेरीज आणि हे विषम संख्यांची बेरीज. इथे किती आले उत्तर ऐंशी आणि इथे किती आले पाच, पं पंच्याहत्तर. तर एक लक्षात असू द्या, इथे सांगतोय पुढचे जे प्रश्न घेणार आहोत आपण काही दिवसाने, त्याच्यामध्ये दहाच्या गटातील समसंख्या आणि विषम संख्यांच्या बेरजेमधला जो फरक असतो तो नेहमी फरक कितीचा असतो पाचचा. इथे ऐंशी आहे, इकडे पंच्याहत्तर आहे, म्हणजे पाचने विषम संख्येची बेरीज काय कमी आहे. लक्षात आलं? प्रत्येक दहाच्या गटामध्ये समसंख्या आणि विषम संख्या यांच्या बेरजेतला फरक नेहमी कितीचा असतो पाचचा. याच्यावर पण प्रश्न तयार होतात. मी तुम्हाला सांगतोय काय, परीक्षेमध्ये ज्या ज्या पद्धतीने प्रश्न तयार होतील ते ते पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. फक्त व्हिडिओला लाईक करायला विसरू नका जर व्हिडिओचा कन्सेप्ट आवडत असेल तर. चल पुढचा प्रश्न. आता तुम्ही मला सांगा या ठिकाणी पहिला अंक काय घेतला पाहिजे? समसंख्या आहे म्हणजे पहिली संख्या आपल्याला घेतली पाहिजे सहा अधिक शेवटची संख्या आपण किती घेतली पाहिजे, ती घेतली पाहिजे अठरा, कारण की सर पाच पण आणि एकोणीस पण हे दोन्ही विषम आहेत म्हणून पाचच्या पुढची आणि एकोणीसच्या पाठची आपण संख्या घेतलेली आहे, भागिले दोन. आता एकूण संख्या काढायचं आहे. बघा काही जण म्हणत असेल सर हे तर लिहून आपण बोलू शकतो, म्हणजे कसं सहा आठ बरोबर आहे, दहा बारा चौदा सोळा आणि अठरा. सर आम्ही असं पण मोजू शकतो ना किती संख्या आहेत. हो ठीक आहे, मी या प्रश्नासाठी सांगतच नाही, मी फक्त कन्सेप्ट क्लिअर करून देतो तुमचे बेसिक्स. समजा जर परीक्षेमध्ये प्रश्न आला चोवीसपासून ते बावन्नपर्यंतच्या, मग काय करणार, परत लिहिणार? हां, म्हणून सांगतोय. तर त्यावेळेस काय करणार आपण, जे लिहिले मोठी संख्या त्या मोठ्या संख्येमधून आपली लहान संख्या तुम्ही वजा करा, वजा केल्यानंतर आलेल्या उत्तराचे अर्धे केले तर त्यात प्लस एक करा, म्हणजे तुमची संख्या मिळते, म्हणजे एकूण संख्या किती सात. बघा आहेत का, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, ते बरोबर मॅच घेऊन जातात. मग आता बघा दोघांची जर बेरीज केली चोवीस अधिक दोन, चोवीस भागिले दोन गुणिले सात, बे इथे बारा, बारा सती चौऱ्याऐंशी. म्हणजे या ठिकाणी तुमची बेरीज किती येणार आहे? जर पाच ते एकोणीसच्या दरम्यानच्या फक्त समसंख्यांची बेरीज केली तर आपली बेरीज येणार आहे चौऱ्याऐंशी. आता या ठिकाणी काय येणार? मग आपल्याला बघा त्यांनी सांगितले हा दरम्यानचा कन्सेप्ट असल्यामुळे इथे एक लॉजिक बसतो, हा एक लक्षात ठेवा, कारण की बघा पाच सात बरोबर आहे, पाच सात पुढची संख्या घेतली नऊ, असे जाऊन जाऊन तुम्ही सतरा बरं एकोणीस ही विषम संख्या, पण दरम्यानचे म्हणल्यामुळे आपण घेणार काय समसंख्या. या समसंख्यामध्ये इथे येते सहा आणि इथे येते आपला अठरा, मग हे दरम्यानचेच झाले ना, यांच्यामधलेच झालेला दरम्यान, दरम्यान म्हणले काय त्यांच्यामधले. जसे की उदाहरणामध्ये अजून एकदा क्लिअर करून देतो, A B C D, A पासून डी पर्यंत किती जण आहेत म्हणजे तुम्ही काय सांगणार चार, आणि ए आणि डीच्या दरम्यान किती आहेत जर बोललं तर तुम्ही काय सांगणार दोन. मग हे असा शब्द आहे पर्यंत आणि दरम्यान, हे दोन शब्द आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. प्रश्न काय विचारलाय, दरम्यानचा विचारलाय का पर्यंतचा विचारलाय, बरोबर. तर या ठिकाणी काय दिलेलं आहे, दरम्यानच दिलेलं आहे, म्हणजे पाच ते एकोणीस, पण संख्या कोणते घ्यायची आहेत विषम. मग पाचच्या पुढची विषम कोणती घेणार तुम्ही, तर पाचच्या पुढची विषम संख्या आपण घेतोय सात, आणि एकोणीसच्या अलीकडची विषम संख्या कोणती घेणार आपण, तर ती घेतोय आपण सतरा भागिले दोन गुणिले एकूण संख्या काढण्यासाठी आपल्याला वजाबाकी तर करावंच लागेल. हे वजाबाकी केली दहा, दहाला अर्धे केले आपल्याला किती, हे काही जर सराव केलात ना तर तुम्हाला हे पाठ होऊन जाईल की काय करतोय आपण, ऑटोमॅटिक उत्तर काढणार तुम्ही. आता इथे किती घेणार सहा. आता या दोघांची जर बेरीज केली, बेरीज किती येणार आहे, बेरीज येणार आहे तीन, चोवीस भागिले दोन गुणिले सहा. आता बघा बारा, बारा सक बहात्तर. समजलं? म्हणजे या प्रकारे तुम्ही दरम्यानच्या किंवा पर्यंतच्या सम व विषम संख्यांची बेरीज आपण काढू शकतो. तर याच कन्सेप्टवरचा पुढचा प्रश्न खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि या ठिकाणी आपला समसंख्या म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये आपण समसंख्या व विषम संख्या या टॉपिकवर वेगवेगळ्या प्रकारे कसे प्रश्न विचारले जातात सगळे प्रश्न आपण कव्हर केले आहेत. अजून चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.